नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pranit sir's EVOLUTION या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा म्हणजेच प्रीलिम्सची तयारी आपण कशी सुरू करावी. तुम्ही पहिल्यांदाच तयारी करत असाल, गोंधळात असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सुरुवात कशी करायची? सर्वात पहिलं, स्वतःवर विश्वास ठेवा. ही परीक्षा कठीण आहे, पण जर योग्य नियोजन आणि सातत्य असेल तर यश काही दूर नाही. तयारी सुरू करताना एक, आधी सिलेबस नीट समजून घ्या. दोन, एक सिंपल रिअलिस्टिक टाइमटेबल तयार करा. तीन, आणि दररोजच्या अभ्यासाचा एक ठराविक वेळ ठरवा. शिस्त खूप महत्त्वाची आहे. काय वाचायचं? पेपर एक, जनरल स्टडीज, इतिहास अकरावी बारावी महाराष्ट्र बोर्ड, भूगोल दहावी बारावी, राज्यशास्त्र राज्यशास्त्राचे शालेय पुस्तकं, चालू घडामोडी लोकसत्ता, सकाळ किंवा चालू घडामोडीचे ॲप्स, यूट्यूब चॅनेल्स. पेपर दोन, C S E T aptitude, R S Agarwal test series, गणित, लॉजिकल रिसनिंग आणि इंग्रजी कम्प्रिहेन्शन यावर भर द्या. लक्षात ठेवा, सीएसएट क्वालिफाईंग केल्यास कितीही चांगलं गेलं तरी पुढे जाता येत नाही. रेग्युलर अभ्यास करा. रोजचा अभ्यास, तेच यश. टेस्ट सिरीज द्या, जेणेकरून टाइम मॅनेजमेंट आणि आत्मविश्वास वाढेल. मागील वर्षांचे प्रश्नपत्रिका, पीवाय क्यूज सोडवा, पॅटर्न समजतो. सुरुवातीला जमत नाही, पण कॉन्सिस्टन्सी ठेवलात की सगळं सोपं वाटतं. तर मित्रांनो, ही होती प्रीलिम्ससाठी तयारी कशी सुरू करावी याची एक बेसिक माहिती. तुम्हाला अजून काही विशिष्ट विषयावर व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करून जरूर सांगा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Pranit sir's EVOLUTION. चला तर मग अभ्यासाला सुरुवात करूया आणि स्वप्नपूर्तीकडे पहिलं पाऊल टाकूया.